अरे साहेब, थांब, दोन मिनिट थांब ना. आहे ते आहे इथंच आहे, काय अडचण नाही. पुढले पाच वर्ष पण इथंच आहेत.
हम्म, या.
आहेत आहेत तिथे.
पाच वर्ष नाही, आमचं भावी मुख्यमंत्री इथं.
अं, अं, रेवती सुळे आणि प्रतिभाताईंना बारामतीमध्ये प्रचार करताना अडवलं गेटवरती, तुम्ही ते कसं पाहता?
आज जर आपण बघितलं तर महायुतीचे सर्व घटक पक्ष आहेत ते अतिशय खालच्या लेवलला जाऊन प्रचार करत आहेत. जी टेक्स्टाईल पार्क साहेबांनी मंजूर केली त्याच टेक्स्टाईल पार्कमध्ये काकींना म्हणजे आजींना तिथं जाऊन दिलं जात नाही, रेवतीला जाऊन देत नाही. हे खरं तर ही आश्चर्याची गोष्ट आहे, दुर्दैवी गोष्ट आहे. लोकसभेला सुद्धा गुंडांचा वापर मोठ्या प्रमाणात त्या भागामध्ये आणि अख्ख्या महाराष्ट्रामध्ये केला गेला होता. आणि ज्या भूमीमध्ये आपण सर्वजण उभा आहोत, कर्जत जामखेड, इथं सुद्धा गुंडांचा वापर अतिशय खालच्या लेवलला जाऊन केला जात आहे. म्हणजे लोकांपेक्षा गुंड महत्त्वाचे झालेत. दडपशाहीचं वातावरण कर्जत जामखेडमध्ये आहे. त्यामुळे कशीही सत्ता आणायची या हेतूतून गुंडांचा, पैशाचा, दडपशाहीचा वापर आज केला जातोय. खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे.
आयुष्यभर आयुष्यभर फक्त शरद पवारच राहणार का? बारामतीमध्ये शरद पवार दुसरं कोणी नाही का? बाकीच्यांनी काय करायचं असं अजित पवार म्हणताय.
दादा असं का म्हणतात मला माहीत नाही. विषय एवढाच आहे की पवारसाहेब एक विचार आहेत आणि लोक विचाराबरोबर आहेत. जो कुठला व्यक्ती तो विचार घेऊन पुढे जाईल त्याबरोबर सर्व लोक राहतील. आणि तो कुठला विचार आहे तर संतांचा, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आहे. आणि मग अशा पद्धतीने दादा जर बोलत असतील ती आश्चर्याची गोष्ट आहे. कुठेतरी मला असं वाटतं की या गोष्टी थांबून मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे आणि त्या त्या नेत्याने त्या बाबतीत निर्णय घेतला पाहिजे.
आज मिरजगावमध्ये अ, नितीन गडकरींची आज अ, सभा झाली. त्यांनी आपल्या कामाचं श्रेय विरोधक घेतात हे म्हणजे हे सांगताना त्यांनी उदाहरण दिलं आहे की लग्न आम्ही केलंय, मुलं आम्हाला झाली, पण दुसरे बाकीचे लोकच लाडू वाट वाटते.
आता गडकरी साहेब हे माझ्याबद्दल बोलले असं नाही, कारण का त्यांनाही माहिती आहे की मी प पत्रव्यवहार केला आहे आणि माझ्या प्रत्येक पत्राला त्यांचं उत्तरसुद्धा आहे. त्यांचं म्हणण्याचं हे असेल की राम शिंदे साहेब कुठलाही पाठपुरावा न करता इथं क्रेडिट घेत बसले होते. त्यामुळे सगळ्या जो काही राग होता आणि जे काही ते म्हणत होते ते राम शिंदे सरांबद्दल बोलत होते असं आपल्याला म्हणावं लागेल, कारण पुरा सगळे पुरावे हे माझ्याकडे आहेत.
आमच्याकडे पण येतात.
एक व्हिडिओ.
गडकरींची सभा कॅन्सल झाली होती लास्ट डेला. या या वर्षी देखील लास्ट डेला अमित शहाची अं, सभा कॅन्सल.
अमित शहा, अमित शहा.
अमित शहा साहेबांचा सर्वे जबरदस्त असतो. त्यांना आणि मोदी साहेबांना त्यांच्या सर्वेच्या माध्यमातून बरंच काही कळतं. मुंबईची सभा झाल्यानंतर मोदी साहेबांनी महाराष्ट्रातल्या सर्व सभा कॅन्सल केल्या आणि कर्जत जामखेडमध्ये येत असताना जो कुठला सर्वे त्यांनी केला, असे पाच सहा सर्वे केले, त्याच्यामध्ये राम शिंदे कुठंच तिथे दिसत नाहीत. आणि मग इथे येऊन सभा घेऊन जर त्यांचा उमेदवार पडणारच असेल तर मग सभा का घ्यायची आणि आपला स्ट्राईक रेट का कमी करायचा, या हेतूतून अमित शहा साहेबांनी ती सभा कॅन्सल केली. एक चांगलं शगुन आहे असं आपल्याला म्हणावं लागेल का गेल्या वेळेस सुद्धा त्यांनी अशीच सभा कॅन्सल केली. त्रेचाळीस हजार मताधिक्य मला तिथं मिळालं होतं, यंदा सुद्धा ते कॅन्सल केले. मग कुठे ते आता आपल्याला म्हणावं लागेल की दोनदा हे झालं म्हणजे त्रेचाळीस गुणिले दोन सेहेचाळीस हजाराचं लीड यंदा होईल.
आता लाखाच्या पुढे म्हणा.
म्हणजे अमित शहाची सभा कॅन्सल होणं हे तुमच्यासाठी लकी आहे.
लाख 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 लाख.
नाही, खरं तर ते आले असते तर लीड वाढली असती. शेवटी ज्या ज्या ठिकाणी ते प्रचार करतात आणि द्वेषाची भाषा करतात तिचे लीड वाढल्याशिवाय राहत नाही. आता काल परवा फार मोठे नेते भाजपचे, त्यांचं नाव पटेल, काय नाव होते, पाशा पटेल, हे जामखेडला आले होते.
पाशा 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 पाशा.
त्या व्यासपीठावर राम शिंदेंनी पण शिव्या दिल्या. त्याच्याचबरोबर त्यांची चंगूमंगू जे त्यांच्याबरोबर असतात राम शिंदे सरांबरोबर, त्यांनी तिथं अतिशय खालच्या लेवलला जाऊन शिव्या शिवीगाळ तिथं केला. त्याच्याचबरोबर मग पाशा पटेलांची वेळ आल्यानंतर त्यांनी तर कहरच केला. म्हणजे ही भूमी पवित्र भूमी आहे हे ते विसरून गेले आणि या महाराष्ट्राच्या पवित्र भूमीमध्ये अश्लील हातवारे करणं, विविध समाजाला चुकीच्या पद्धतीने बोललं आणि दुर्दैव असं शेतकऱ्याला सुद्धा ज्या पद्धतीने खालच्या लेवलला जाऊन ते बोललेत त्याचा खऱ्या अर्थाने निषेध हा आपण सर्वांनी केला पाहिजे. गुंडाशाही वाढवली जाते आणि फालतू लोक फालतू लोक इथं प्रचारासाठी आणतात. हे जे काही या महाराष्ट्रामध्ये आणि कर्जत जामखेडमध्ये सुरू आहे, इथं असणारी सुज्ञ जनता, विचारवंत जनता या सगळ्या गोष्टीला नक्कीच बाजूला सारून चांगल्या विचाराला पुढे करतील. गडकरी साहेबांनी भाषणामध्ये अजून एक म्हणले होते की ही काय राम शिंदे राम शिंदेच्या भविष्याची लढाई नाही, ही इथं असणाऱ्या लोकांच्या भविष्याची आहे. त्यामुळे गडकरी साहेबांना सुद्धा कळालं की राम शिंदे काय इथल्या लोकांचं भविष्य करू शकत नाहीत, सुजलाम सुफलाम हा भाग करू शकत नाहीत. त्यामुळे राम शिंदे हे अस्तित्वासाठी लढतायत, त्यांचे चार वर्ष राहिलेत, त्यांना तसंच राहू द्या असं कुठे ते गडकरी साहेब म्हणाले. आणि भविष्यासाठी जर मतदान करायचं असेल तर विकासालाच करा, अप्रत्यक्षपणे त्यांनी तिथं सांगितलं. त्यामुळे ती मिरजगावची सभा होती, राम शिंदे सर फार हवेत असतील, पण जर खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना विचारलं त्यांनी गडकरी साहेबांचा संदेश घेतला आहे आणि विकास पुरुष जर राम शिंदे सरांच्या विरोधात बोलत असेल तर मग त्यावरून समजून घ्या राम शिंदेची, त्यांच्या चंगूमंगूची आणि आसपास असणाऱ्या लोकांची परिस्थिती काय.
ठीक.